चला लक्ष देऊन बघा, आगामी भरतीसाठी अतिशय महत्वाचा प्रश्न. जून दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या Air India one seven one विमान अपघाताची चौकशी करण्यासाठी समिती कुठली नेमण्यात आलेली आहे? तर समितीचा अध्यक्ष होता गोविंद मोहन. आता हे विमान आदळलं, लक्ष व्यवस्थित देऊन बघा. विमानाचं नाव आहे dream liner, dream liner seven eight seven. Air इंडियाचं हे विमान होतं. विमान आदळलं कधी? तर बारा जून दोन हजार पंचवीस ला. कुठं आदळलं? अहमदाबाद. अहमदाबाद मध्ये नेमकं कुठं? तर अहमदाबाद मधल्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरनं हे प्रक्षेपित झालेलं आणि हे पोचणार होतं लंडनला. लंडन मध्ये नेमकं विमानतळ कोणतं? तर गॅटविक विमानतळावर हे पोचणार होतं. निघालेलं सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरनं अहमदाबाद गुजरातमधनं जाणार होतं लंडनला. कंपनीचं नाव काय होतं? Air India. Air India कंपनीचं नाव होतं. ह्याच्यात एकूण डेथ झालेली माणसं किती? तर एकूण दोनशे पासष्ट जण ह्याच्यात डेथ झाली. ह्याच्यात वाचलेला एकच होता, ए इलेव्हन सीटवर बसणारा व्यक्ती विश्वास कुमार रमेश. हा विश्वास कुमार रमेश हा एकमेव व्यक्ती वाचला ह्याच्यात. आता ह्याच्यात चांगलं लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये डेथ झाले गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी. हे विजय रुपानी नाव परीक्षेला यायला वाव आहे. हे गुजरातचे होते माजी मुख्यमंत्री, त्यांची याच्यात डेथ झालेली आहे. आणि हे आदळलं तर एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर. त्या मेडिकल कॉलेजचं नाव आहे बी के डी मेडिकल कॉलेज. हे कुठं आहे? तर अहमदाबादमध्ये आहे. विमानाचा शोध कुणी लावला? तर राईट ब्रदर्स, राईट बंधू. या राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला. आणि मूळ प्रश्नाचं उत्तर आहे गोविंद मोहन समिती. चला, thank you.